नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
माननीय आयुक्त तथा प्रशासक साहेब, परभणी शहर महानगरपालिका यांना निवेदन. प्रभाग समिती ब मधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर कॉर्नरवरील नालीचे घाण पाणी रस्त्यावर येऊन घरासमोर दुर्गंधी पसरून सामान्य नागरिकाचे आरोग्य धोक्यात येत असल्यामुळे तात्काळ उपाययोजना करण्यासाठी निवेदन देण्यात आले. परभणी शहर महानगरपालिका अंतर्गत प्रभाग समिती ब मधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर कॉर्नर, जिंतूर रोड, परभणीतील नाली तुंबल्या कारणाने तेथील खानावळ व इतर आस्थापनामधील घाण पाणी हे मोठ्या प्रमाणात रस्त्यावर साचून अतिशय घाण दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे तेथील रहिवाशांना व ITI कॉलेजला व मागासवर्गीय वसतिगृहातील लहान लहान मुलांना ये जा करण्यासाठी अनेक अडचणीचा सामना करावा लागत आहे. त्याचबरोबर या साचलेल्या घाण पाण्याची दुर्गंधी पसरून जनसामान्याचे आरोग्य धोक्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार परिसरातील नागरिकांनी वारंवार आपल्या कार्यालयाला निवेदन दिले, तोंडी निवेदने व वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ठिय्या आंदोलन करूनसुद्धा तेथील नागरी समस्या आपल्या कार्यालयामार्फत सोडवण्यात आलेली नाही. नागरिकांच्या आरोग्याची व प्रभागात स्वच्छता ठेवण्याची जबाबदारी आपल्या कार्यालयाची आहे. त्याचबरोबर घाण कचरा पसरवण्यास कारणीभूत असणाऱ्यांना शासन करणे ही व त्यावर नियंत्रण ठेवणे आपल्या कार्यालयाची जबाबदारी आहे. तरी मेहरबान साहेबांनी उपाययोजना करून ही गंभीर नागरी समस्या सोडवावी अशी आशयाचे निवेदन प्रमोद अशोकराव आंभोरे, संपादक, समाजहित न्यूज तथा जिल्हा कार्याध्यक्ष, लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ, लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे महाराष्ट्र प्रसिद्धी प्रमुख तथा संघटक भगीरथजी बद्दर, व्यवस्थापक प्रतिनिधी संदीप वायवळ, वार्ताहर अब्दुल कलीम, इनुस कच्छी, रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज आदींची निवेदना देण्यासाठी उपस्थिती होती.
काय सावळा गोंधळ परभणी शहरात चाललाय. कुणी कुणाचा मालक राहिलं नाही, कुणी कुणाला कुठल्याही परिस्थितीत परळी परभणीमध्ये आज परिस्थिती घाणीचं साम्राज्य, धुळीचं साम्राज्य माजलं आहे. याकडं परभणी नगरपालिका लक्ष द्यायला ह्यांना वेळ आहे का? कारण का तर परिस्थिती अशी आहे की जिंतूर रोडवरील आंबेडकर नगर कॉर्नरला एक नाली आहे, त्या नालीचं घाण पाणी येऊन लोक बिमार पडू लागलेत. सध्या मोठमोठे रोग होत आहेत. त्यासाठी आयुक्त साहेब स्वतः लक्ष द्या. कारण का ही परभणी जगात जर्मनी, भारतात परभणी म्हणतात ना, ती परिस्थिती निर्माण झालेली आहे. तोंडी निवेदन वेळोवेळी दिली. राष्ट्रीय महामार्गवाले म्हणतात ते आमच्या ताब्यात नाही, नगरपालिका म्हणते आमच्या ताब्यात नाही. अरे दादा, हे आहे कुणाच्या ताब्यात? काय चाललंय? कुणीच कुणाला विचारायला तयार नाही. आणि फक्त म्हणायचं आम्ही नगरपालिका फक्त कर घेण्यासाठीच का?
आणि नगरपालिका जर कर घेत असेल तर त्यांना स्वच्छता देणं हे नगरपालिकेचं आद्य कर्तव्य आहे आणि त्याप्रमाणे लोकांचं आरोग्य धोक्यात घालत आहेत. आणि आत्ता एवढे मोठमोठे रोग येत आहेत, कोणता तरी नवीन रोग आला आहे. आरोग्यमंत्री आमचे आहेत या ठिकाणी. आरोग्यमंत्री असताना, मेघनाताई बोर्डीकर या मिनिस्टर असताना जर त्यांच्या जिल्ह्यामध्ये नगरपालिका एवढी सुस्तावलेली असेल महानगरपालिका, तर त्याचा फायदा काय? ताईसाहेब, तुम्ही पण लक्ष द्या आणि या विभागात चाललेला सावळा गोंधळ थांबवा, येथील भ्रष्टाचार थांबवा. या भ्रष्टाचाराने माखलेल्या धानदांडग्या लोकांच्या फक्त घरापुरतं बघू नका, गोरगरिबांच्या करता बघा. आणि त्या वसतिगृहामध्ये राहणाऱ्या लहान बालकांना बिमार पडत आहेत त्या ठिकाणी, त्यासाठी तुम्ही ती स्वच्छता करा, लवकरात लवकर करा, नाहीतर तुमच्या तोंडाला काळं फासू आम्ही.
नमस्कार. लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या वतीनं आज आम्ही आणि आमचे सामाजिक कार्यकर्ते, रुग्ण हक्क संरक्षण समिती, समाजहित अभियान प्रतिष्ठान यांच्या वतीनं आज आम्ही आयुक्त साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर या कमानीजवळ जे एक हॉटेल आहे, त्या हॉटेलीचं दुर्गंध पाणी त्या ठिकाणी आजूबाजूच्या परिसरामध्ये रोडवर घुसत आहे. त्यामुळे तिथले आरोग्य धोक्यात आलेलं आहे. नागरिकांचं आरोग्य तिथं बिघडत आहे. यासाठी आज आम्ही निवेदन दिलेलं आहे की त्या ठिकाणची दुर्गंधी आणि ते घाण पाणी लवकरात लवकर काढून टाकावं. यासाठी आज आम्ही सर्व पत्रकारांच्या वतीनं निवेदन दिले. आयुक्त साहेबांनी याची तात्काळ दखल घ्यावी अशी मी विनंती करतो.
गेल्या अनेक वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथील जी नागरी सुविधा, नागरी समस्या होती, ती समस्या सोडवण्यामध्ये महानगरपालिका तसेच B&C हे दोन्हीही कार्यालय असक्षम ठरलेले आहे. त्या अनुषंगाने आज आगतसुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर या कमानीसमोर एक खानावळ आहे किंवा इतर आस्थापने आहेत, त्या आस्थापनातील घाण पाणी रस्त्यावर उतरून तिथं घाण पाणी साचलेले आहे आणि त्या साचलेल्या पाण्यामधून मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरलेली आहे. त्यामुळे तिथे ITI college असल्या कारणाने व तसेच मागासवर्गीय विद्यार्थी वसतिगृह आहे, DSM college आहे, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथील नगरवासी तिथून ये जा करण्यासाठी हजारो लोक दररोज तिथून त्यांचं वर्दळ असतो आणि ते वर्दळ त्या घाणीच्या पाण्यातून ये जा करत असतात. त्यामुळे तेथील नागरिकांना अनेक समस्याचा सामोरे जावे लागत आहे. त्या अनुषंगाने महानगरपालिकेला वेळोवेळी गेल्या अनेक वर्षापासून त्यांना निवेदन देण्यात आलेले आहेत.
तोंडी निवेदनसुद्धा दिलेले आहेत. त्याचप्रमाणे वंचित बहुजन आघाडीचा एक तिथं मोठा ठिय्या आंदोलनसुद्धा झालेलं आहे. तरीसुद्धा महानगरपालिकेला जाग येत नाही आणि तिथलची ती जी नागरी समस्या आहे ती सोडवण्यात येत नाही. त्याच अनुषंगाने आज आम्ही आमच्या समाजहित न्यूज चॅनलच्या वतीने तसेच लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या वतीने आज महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक यांना एक निवेदन दिले आहे. या नागरी सुविधांचे जे काही नागरिकांच्या समस्या आहेत, त्यांच्या आरोग्याविषयी काय, ही सर्व जबाबदारी किंवा प्रभागामध्ये शहरामध्ये स्वच्छता ठेवण्याचं संपूर्ण जबाबदारी आणि नागरिकांच्या आरोग्याची जबाबदारी ही महानगरपालिकेची आहे. ही त्यांची जबाबदारी त्यांनी जाणून घेऊन येथलची ही नागरी सुविधा सोडवावी. त्या अनुषंगाने आज आम्ही लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे संपूर्ण पदाधिकारी यांच्या वतीने एक निवेदन दिलेलं आहे आणि आयुक्त तथा प्रशासक यांनी त्वरित स्वच्छता करून घ्यावी असंही आपल्याला सांगितलेलं आहे, समोरच्या पदाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे. लवकरात लवकर जर या काही मागण्या पूर्ण नाही झाल्या तर समाजहितार्थ, जनहितार्थ या पत्रकार संघाच्या वतीने तसेच प्रभागातील नागरिकांच्या वतीने जनप्रक्षोभ होऊन जन आंदोलन, संवैधानिक मार्गाने जन आंदोलन करण्यात येईल आणि याच्या सर्वस्व प्रसाद जे काही परिणाम घडतील त्याला सर्वस्व जबाबदार महानगरपालिका असेल. तसेच जर कोणी कचरा घाण करत असेल त्यांना शासन करणंसुद्धा महानगरपालिकेचं कर्तव्य आहे आणि जे कोणी त्या घाण पसरण्यामध्ये त्याच्यामध्ये सहभागी आहे त्यांच्यावर महानगरपालिकेने शासन करून ते तात्काळ ती समस्या सोडण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद.
परभणी शहरामध्ये जवळजवळ 7 ते 8 लाख लोकसंख्या असताना गेली 12 वर्षापूर्वी परभणीवरच्या सर्वसामान्य नागरिकांनी फार मोठ्या आशेनं महानगरपालिका करून घेतली, जन आंदोलन केलं. त्याचं फलित असं झालं की ह्या ठिकाणी रस्त्यावर घाणीचं साम्राज्य, दुर्गंधी, नायनाट आणि निकृष्ट दर्जाचं बांधकाम, पिण्याचं पाण्याचं निकृष्ट दर्जाचं पाणी, आरोग्याचा धोका निर्माण झाला. स्वच्छतेला ह्या सर्व गोष्टीला जबाबदार स्वच्छता विभाग आणि महानगरपालिका परभणी, त्याचबरोबर जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, जिल्हाधिकारी असतील आणि संबंधित विभागाचे लोकप्रतिनिधी वेळोवेळी ह्या रस्त्यावर येऊन आंदोलनं केली आणि ह्या परभणी शहरामध्ये अतिक्रमणाचा विळखा झाला आहे. महत्त्वाच्या प्रमुख रस्त्यावरती जुना <clears throat> Jintur road येथील आंबेडकर कमानीच्या बाजूला फार प्रमाणामध्ये दुर्गंधी झाली आणि नको त्या वस्तू त्या ठिकाणी घाणीचं साम्राज्य झालं आणि त्या ठिकाणी आरोग्य धोक्यात आलं. त्या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक असतील, वयोवृद्ध माणसं असतील, त्याचबरोबर विद्यार्थी असतील आणि सर्वात मोठं म्हणजे तुराबुल हक विकास जो आहे उरूस बाबांचा गेली 5 ते 8 दिवसापासून चालू, त्या ठिकाणी झाडझूड नाही, स्वच्छता नाही, सांडपाण्यावर ते पाणी शिंपल्यावर जात नाही, दुर्गंधी होते आणि अनागोंदी कारभार आहे. आणि एवढ्यातच या शहरामध्ये अवास्तव इथं कोणी लक्ष द्यायला तयार नाही आणि ह्या ठिकाणचे जे निकृष्ट दर्जाचे काम आहेत आणि अतिक्रमणाच्या विळख्यात
आणि घाणीचं साम्राज्य, दुर्गंधी आणि पिण्याचं पाणी आणि महामारीनं फार मोठ्या प्रमाणामध्ये इथं मातंग माजवला. फार मोठ्या प्रमाणामध्ये आजार उद्भवतोय. ज्येष्ठ नागरिक असतील, बालक असतील, माणसं असतील, फार मोठ्या प्रमाणामध्ये आजारी पडायला लागले. तर ह्या सर्व गोष्टीला महानगरपालिका परभणी प्रशासन जबाबदार आहे. याच्यावरती जर कारवाई नाही झाली उचित, तर भविष्यामध्ये ह्या ह्या ठिकाणी, ह्या शहरामध्ये जे काही राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, पत्रकार महासंघ, सेवाभावी संस्थेच्या वतीनं फार मोठं जन आंदोलन उभा केलं राहील आणि ह्या सर्व गोष्टीला मनपा परभणी आणि जिल्हा प्रशासन जबाबदार राहील याची गंभीर नोंद घ्यावी.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.